देवा माझा एकतरी व्हिडिओ व्हायरल कर.
आला का भीक मागे भीक मागायला? किती दिवसांनी मंदिरात आला रे हा आणि लगेच लागला मागायला भीक.
देवा आता तूच लवकर काहीतरी कर. लय उदारी झाली माझ्यावर आणि एक पण व्हिडिओ व्हायरल होऊन राहिला. काहीतरी कर लवकरच.
अरे मी घ्यायला लावले होते का तुला? हा, तुझ्या भल्यासाठी घेतले तुम्ही.
लवकरच मला व्हायरल बॉय करून टाक. तुला चार नारळा फोडील देवा.
अरे मेहनत कर, कशाला मला लालच देतोय? मला नको, पण तुझ्या कर्मानं तर घाबर तू. हा,
लक्ष असू दे रे देवा.
अरे आता जाशील ना तर डायरेक्ट पुढच्या वर्षीच माझ्याकडे येशील. जाय आणि कर पक्की मेहनत.
आयला आहे ना आगच आला बरं.
महादेवा
आयला आजचा दिवस खराबच जायचा आहे माझा. लय बोगस काम झाला आता हा.
तिसरा डोळ्याला दर्शन कर मला. अरे बाप बोला, पाचशे रुपये भेटणार असं. अरे देव पावला वाटत.
आयला बाई आयला काय रे, काय म्हणतो?
काय नाही ना दर्शनाला मग ते आपला त्या नाही ना नाही ना नाही ना अरे दर्शन घेऊ, पण मग त्या पैशाचा काय?
हम्म? घे ना दर्शन घे ना मग मधी तर. पैसे रे, पैसे लागत आहे का?
हं? मग विषय का?
चाल इकडे.
हं?
अरे देतो तुला पैसे.
नाही ना, देव पावला. सकाळी सकाळी दर्शनाला इकडं सुटलं मी.
तर तू तर दर्शन घेतला असताना हा काय काम आहे?
हा नाही ना, काय म्हणून मला हं?
अरे आताशी काय
अरे बाहेर जायचंय बोला. नाही ना, काय तुला माहिती का नाही? मग बोला मला पण काय पळतो काय?
काय म्हणतो?
बोला ते पैसे कधी देतो मला? हा
अरे काय बोल राहिला तू? ऐकायशी होणार राहिला मला.
अरे पैसे,
काय म्हणतो? अरे नीट नीट जोरात बोल थोडासा.
हा पैसे पैसे तू काय? अरे काय येडा बेडा समजून राहिले का? पैसे दे ना.
अरे तुडी तुडी तिकडे जाय तू.
मग बोला आता, बोल काय
अरे तिकडे कसं ऐकाय येत नाही तू? पाय आता मी काय बोलत होते.
बोलतोय कसं ऐका येत नाही पाहू मला.
अरे तू पाय तिकडं ऐकायच येत नाही बाबा.
बोल ना तू, बोल ना, काय ऐका येत नाही पाहून दे मला तुया.
ते ते दिवशी नाही का आपण गेलतो तिकडं भेटाय त्या पोरीला, शूटिंग काढून ठेवली मी शूटिंग.
कुठं? हा काय काय म्हणून राहिला परत सांग काय?
अरे त्या दिवशी तू ते
आवाज नाही राहिला
म्हणून मी सांगतोय आवाज येत नाही इकडे, खरंच आवाज येत नाही.
काय मग?
तो आलो तर पैसे देतो मी, थांबतो.
कुठं चालला बोला तू? ए कुठं तिकडे
आलो ना, यायला की करीतो लगेच आलो, थांब.
ये लवकर ये. ये थांबत ये लवकर.
आईला भो आय पैसे मागू राहिले लय, त्याला ना कल्टी देतो आता मी इकून. आईला लय बोगस काम होऊन जाईल नाही तर.
आयला इकडं का होता गेला? आणि इकडे लगी बिगीची जागा आहे काय? आईला इकडं तर मंदिर आहे, इकडे लगेची जागा नाही. नाही याने फसवलं वाटतं, तड देऊन पळाला काय?